The Daily Update News. Bhushan खडसेची दिल्ली इथं होणाऱ्या शालेय राष्ट्रीय कराटे स्पर्धेसाठी निवड. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, पुणे, महाराष्ट्र राज्य अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय धुळेद्वारा राज्यस्तरीय शालेय कराटे स्पर्धा धुळे इथं घेण्यात आली. या स्पर्धेत यवतमाळ येथील लोहारा वाघापूर परिसरातील वर्ग 11वीमध्ये वैष्णवी आश्रमशाळा व उच्च माध्यमिक आश्रमशाळा लासिना येथील विद्यार्थी भूषण संजय खडसे यांना 19 वर्ष वयोगटात 45 खालील वजन गटात सुवर्णपदक प्राप्त करून यांची दिल्ली इथं होणाऱ्या राष्ट्रीय शालेय कराटे स्पर्धेत निवड झाली आहे. खेळाडू हा वाघापूर येथील martial art self defence karate क्लबला नियमित सराव सेन्साई संजय कोल्हे यांच्या मार्गदर्शनात सराव करत आहे. विद्यार्थी आपल्या यशाचे श्रेय आई वडील संजय खडसे, आजोबा नामदेवराव खडसे, राष्ट्रीय प्रशिक्षक संजय कोल्हे व जय बोटरे, आशिष लोहकरे, नरेंद्र माहेकर, विनोद खोडकुंबे यांना देताना निवड झालेल्या खेळाडूंचं अभिनंदन जिल्हा क्रीडा अधिकारी घनश्याम राठोड, माजी आमदार मदनभाऊ येरावार, राजेंद्र भाऊ डांगे, संगीताताई डांगे, यशवंत डांगे, विजूभाऊ रॉय, अनिल यादव, संतोषभाऊ डोईजड, भास्करराव केळापुरे, धनराज नागोतेसे, शाळेचे मुख्याध्यापक तसेच शाळेच्या दत्तात्रय केंद्रे, माधव गुहाडे, मुन्ना गहरवाल, पंढरीनाथ वंजारी, लक्ष्मीकांत चव्हाण, शिव शिक्षकांनी, कर्मचाऱ्यांनी, क्रीडाप्रेमींनी व समाज बांधवांनी, आपल्या गावातील लोकांनी खेळाडूंचं कौतुक केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.